बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक आणि आमचे बोलती पुस्तकेचे मार्गदर्शक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू. घामाचे अश्रू या कादंबरीने मराठी ग्रामीण साहित्यात महत्त्वाची भर पडली आहे. त्यातून आजच्या ग्रामीण जीवनातील धगधगते वास्तव वाचकांपुढे उभे करण्यात दि. बा. पाटील सर यशस्वी झाले आहेत. ग्रामीण जीवनाच्या खोल संवेदनशीलतेतून निर्माण झालेल्या ह्या कलाकृतीला घामाचा वास आहे, तसेच व्यापक जीवनचित्राचा स्पर्शही आहे. चला तर मग सुरू करूयात लेखक दि. बा. पाटील लिखित घामाचे अश्रू. प्रकरण पहिले. श्री गणेशाच्या मंदिरात पहाटेची आरती सुरू झाली होती. गावाबाहेरच्या पांदीच्या तोंडाला बैलगाडी थांबवून यशोदा गाडीतच बसून होती. अजून पाठीमागच्या बैलगाडी यायच्या होत्या. तिचा मालक आणि 14 वर्षाची सगुणा व 11 वर्षांचा नामदेव अंगाचं मुटकुळं करून गाडीतल्या घोंगड्यात गुरफडून झोपली होती. ती मात्र एक फाटकं घोंगडं अंगाला लपेटून घेऊन गाडीच्या बावकड्याला टेकलेली. तिनं उजव्या हाताला बैलांचे कासरे थोडे ताणून धरलेले. तिच्या पाठीमागेही 4 मोकळ्या बैलगाड्या तशाच उभ्या. त्यांच्याही गाडीत तिच्या गाडीतलं चित्र. कोणी एकजण बैल हाकायसाठी जागा, बाकीची झोपलेली. मध्यान रात्रीला कारखान्याच्या तळावरून गाड्या निघालेल्या. उजाडायला ऊस मालकाच्या रानात पोचायचं होतं. ऊसावर कोयते चालवायचे होते. मुकादम पाठीमागच्या गाडीतून येणार होता. आता गणपतीच्या मंदिरातली आरती जोरात सुरू झाली. त्या आरतीचे स्वर पहाटेची थंडगार शांतता छेदित यशोदाच्या कानापर्यंत येऊ लागले. ते ऐकताना तिचंही मन प्रफुल्लित झालं. कोणीतरी तालासुरात गात होता. त्याच्या स्वरांना झांजेच्या आवाजाची सोबत होती. गाव अजून थंडीनं गारठून झोपलेला, पण देवळातले भक्तगण तन्मयतेने जमलेले. वाऱ्यावर स्वार होऊन येणारे आरतीचे स्वर ऐकताना तीही मंत्रमुग्ध झाली. क्षणभर आपणही त्या देवळातच आहोत असं तिला वाटलं. काही वेळानं आरती थांबली तेव्हा ती मनाशीच म्हणाली, भटा बामणांचं आणि श्रीमंतांचं बेस असतं या. उजाडल्यापासनं त्यांचा दिवस आनंदाचा असतोय आणि आपल्या वाट्याला ही भरपळ आहेच कायमची. देव हाय का धरम हाय? ऊन म्हणायचं नाही आणि थंडी बी म्हणायची नाही. आपलं दैव कामासंग झुपल्यालं तरी बी कुठं भाकर आणि कुठं पाणी. पाचवीला वनवास आणि कर्ज पुजल्यालंच हाय.
त्याचवेळी तिच्या कानावर बैलांच्या घुंगरांचा आवाज आला. एका लयीत येणाऱ्या बैलगाड्या तिच्या पाठीमागच्या गाड्यांच्या ताफ्यात येऊन मिसळल्या. पाठीमागच्या गाडीतून मुकादमानं हाक दिली, चला रे गाड्या हाका. तिनं बैलांचं कासरं सैल सोडून सर्जा राजा असं म्हटलं. बैल पांदीतला फुपाटा पायांखाली उडवीत चालू लागली. बैलगाडीच्या चाकांबरोबर यशोदाच्या मनातलं विचारचक्र पुन्हा फिरू लागलं. पांढरवाडी माणदेशातल्या माळावरचं एक आडवळणी गाव. गावाच्या बगलेतून पांढरा ओढा वाहत जातोय, म्हणून गावाला नाव पांढरवाडी. ओढा दोन्ही बाजूनी करंज, जांभूळ, तरवाड, घायपात, बोरी अशा विविध झाडकांडानं झाकलेला. मधलं पात्र अरुंद. पावसाळ्यात पर्वताच्या कड्यावरून फेसाळत येणारं दुधासारखं पांढरं पाणी ओढ्यातल्या खडकावरून उड्या घेत दुतर्फा भरून वाहायचं. कधी कधी ते बाजूची माळरानं कापत जायचं. त्यावेळी त्याचं पाणी लाल भडक रंग धारण करायचं. ते अक्राळ विक्राळ दिसायचं. चुकून एखादं गुरंढोरं सापडलं तर ओढीत न्यायचं. हा पांढरा ओढा संक्रांतीपर्यंत झुळझुळू वाहायचा. तिथून पुढं सुकत जायचा. त्याच्या पोटातले खडक उघडे पडायचे. तेही दुधानं अभिषेक केल्यासारखे पांढरे शुभ्र दिसायचे. त्यातच गावाशेजारी पात्रातला एक खडक शंकराच्या पिंडीसारखा दिसतोय. त्या खडकावर मात्र गावाची श्रद्धा आहे. त्या खडकाला महाशिवरात्रीचा अभिषेक व्हायचा. सारं गाव तिथं जमून महादेवाची जत्रा करायचं. तिथं गरिबापासून गावातल्या सावकारापर्यंत सगळ्यांची श्रद्धा असायची. तिथल्या देवाला माणसं नवस बोलायची. यशोदा पण वर्षाला त्या देवाला फुलं वाहून हात जोडून म्हणायची, देवा महाराजा, माझ्या मालकाच्या डोसक्यावर संतू सावकाराचं कर्ज आहे, त्यो कर्जाचा भार तेवढा हलका कर. बाकीचं काय बी माझं मागणं नाही तुझ्याकडे. ती असं बडबडायची. तिचे भोळे बाबडे बोल तिच्या शेजारी उभा असला तिचा नवरा श्रीपती ऐकायचा. तिचं बोल तो कानात साठवून घ्यायचा. जत्रेतली माणसांची गर्दी कापत ती नवऱ्याबरोबर गावाकडे परत फिरायची. त्यावेळी जवळपास कोणी नाही असं बघून सोबत चालणारा श्रीपती तिला म्हणायचा, यशोदे, तू किती खुळी आहेस. अगं आपण नवास केलं तसं समद गाव त्या देवाला नवास करतय, पण कुणाचं कर्ज फिटलंय सांगतीस काही? अगे आपल्या 10 पिढ्या त्या संतू सावकाराच्या बापजाद्यांच्या कर्जातच मेले आहे ते. तिथं आपण तरी काय करणार आहे?
त्यावर ती उदासपणे म्हणायची, नाही पण कव्हा तरी हे कर्ज डोसक्यावरचं खांद्यावर कराय नको काय? त्यावर तो चेहऱ्यावर उसणं हसू आणून म्हणायचा, तू खुळी तर नवस? अगे या माळरानाला कुसळाशिवाय काय बी उगवत नाही. पावसानं हात दिला तर कवा तरी पीक मिळतंय. गावात प्रत्येकाच्या घरात चार दुभती जनावर आहे ती म्हणून गाव जगतंय. त्यांच्या बी पोटाला चारा नसतो या. त्या चाऱ्यासाठनंच हातात कोयता घेऊन मुलूक सोडायची पाळी येते या. किसना वारणंच खोरं तुडवाय लागतंय. गुरांच्या पोटाला आपली पोटं बांधून उसासंग झुंबी घ्या लागती या. पोरा बाळांच्या शाळा बुडत्या ती. आपल्या होरपळी संग त्यांच्या बी जिंदगीची होरपळ होती या. ह्यातलं मनाला काय बी सोसत नाही, पण काय करायचं? संतू सावकार दारात उभा राहतो या. त्यो तरी काय मागतोय? आज्या पंजानं घेतलेलं कर्ज तसंच राहून दे म्हणतोय, फक्त वर्षाचं व्याज मागतोय. त्याला तरी काय म्हणायचं मग? पहिलं कर्ज हाय तरी बी आडीनडीला उभा राहतोयाच ना मग. तिनं भानावर येऊन बैलांचे कासरे खेचले. तिच्या डोक्यातलं गावाकडचं विचारचक्र थांबलं. ते गावाच्या चिखलातच रुतून बसलं. ती सावध झाली. समोर ऊसाचा फड उभा होता. सगळ्या शिवारभर ऊसच ऊस. अजून सूर्य उगवला नव्हता, पण बऱ्यापैकी फटफटलं होतं. ऊसाच्या शिवारावर अजूनही धुकं रेंगाळून होतं. त्या धुक्यामुळं गारठा अधिकच तीव्र झाला होता. तिच्या पाठीमागून आलेल्या सर्व बैलगाड्या उसाकडीच्या एका मोकळ्या रानात सुटल्या. तिनंही बैलांचे कासरे पुढे टाकून गाडीत झोपल्या श्रीपतीला हाक दिली, उठाव, फड आलाय. जाग सूद असला श्रीपती गाडीत उठून बसला. त्याची लेक सगुना पण उठली. तशी गाडीतून खाली उतरत अजून तोंडावर पांघरून घेऊन झोपल्या आपल्या लेकाकडे बघत यशोदा म्हणाली, नाम्या उठ की रे, अजून तुझ्या थंडीचा काटा गेला नाही वय रे. तिच्या हाकेसरशी नामा डोळे चोळीत उठला. उसाच्या फडाचा मालक पुढं आला. त्याच्या हातात उदबत्त्यांचा जुडगा आणि नारळ होता. त्याला फडात तोड घालायची घाई झाली होती. श्रीपती त्याला म्हणाला, मालक जराशी पाण्याची व्यवस्था करा, तोंड धुवून घेतो. मालकानं तत्काळ तिथल्याच आपल्या विहिरीवरची मोटार सुरू केली. टोळीनं पाटाच्या वाहत्या पाण्यात तोंड धुतली. रात्री बरोबर घेतल्या चटणी भाकरींची गाठोडी सोडली. सगळ्यांनी न्याहारी आटोपली आणि उसाच्या फडावर कोयते घेऊन तुटून पडली. कोयत्यांची रांग उसाचा फड आडवा करीत पुढे पुढे सरकत होती. त्यांच्या पाठीमागून त्यांच्या बायका आणि पोरं उसाच्या मोळ्या व त्यांच्या वाड्याच्या पेंड्या बांधत होती.
अंगाला बोचऱ्या थंडीबरोबरच उसाच्या पानानं वरबडत होतं. ते वरबाडणं कातडीला झोंबत होतं. लहानग्या नाम्यापासून टोळीतल्या सर्वांनाच आता त्याची चांगली सवय झाली होती. सूर्याची किरणं वर वर सरकू लागली. पूर्वीच्या दिशेने येणाऱ्या प्रकाश किरणाने फडावरचं धुकं विरघळलं. फडावर ऊब चढत निघाली. रात्रभर थंडीनं गारटलेली माणसं उन्हाच्या उभेनं सुखावली. त्यांच्या हातातल्या कोयत्यांना गती आली. बघता बघता फड उभ्याचा आडवा झाला. बैलगाड्यात उसाच्या मुळ्या चढू लागल्या. माणसं घामानं ओली चिंब भिजली. यशोदानं अंगावरचा कमरेला खोचला पदर काढून त्या पदरानं आपल्या तोंडावरचा घाम पुसला. तिच्या अंगावरच्या पिवळ्या साडीचा जीर्ण झालेला पदर तिनं पुन्हा अलगद कमरेला खोचला. तिथं शेजारी एका बांधावर उभा असला उसाचा मालक अधाशी नजरेनं तिची प्रत्येक हालचाल व अंग अंग टिपत होता. यशोदा चाळीशी ओलांडलेली, गोरी पान हळदीच्या रंगाची, नाकसरीनं धारदार नाकाची, काळ्या भोर पाणीदार डोळ्यांची, भुवयांची ठेवण कोरल्यासारखी, पालत्या चंद्रकोरीसारखी, कपाळावर ठशीव कुंकवाचा नजरेत भरणारा टिळा, लांब काळ्या भोर केसांचा पिळदार बांधलेला बुचडा, अंगानं भरदार गोबऱ्या गुबगुबीत गालांची, तिच्या पायांत चांदीसारखी दिसणारे रुपयाचे कडे, खालची साडी कासोटा घालून कमरेला खोचल्यानं उघड्या पडल्या पिळदार पिंढऱ्या, त्या पिंढऱ्यावर आणि तिच्या उभार छातीवर फडाचा मालक अधूनमधून नजर लावून होता. एका क्षणी तिची आणि त्याची नजरानजर झाली. तसा पदर सरळ करत ती कुत्सितपणे त्याच्याकडे कटाक्ष टाकून रागानं म्हणाली, लाजबीज काय आहे का नाही भाड्याला? काय विखारी नजार हाय मेल्याची. आणि ती त्याच्याकडे पाठ फिरून बैलगाडीकडे गेली. पुन्हा तिनं त्याच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. आता तिलाही असल्या विषारी नजरांची सवय झाली होती. ऊस मालकाची नजर टाळून ती आपल्या बैलगाडीकडे वळली. तिथं तिचा नवरा श्रीपती ऊसाच्या मोळ्या गाडीत एकवर दोरीला रेटा देऊन ओढताना त्याचे पिळदार दंडाचे स्नायू फुगीर होत होते. ते बघताना तिच्या कपाळावरचा कुंकवाचा टिळा रुंद व्हायचा. तिचे पाणीदार डोळे विस्फारायचे व ती एकटक नवऱ्याकडे बघत उभी राहायची. पिळदार शरीराचा, ताशीव काळ्या कातळासारखा दिसणारा, तिच्यापेक्षा थोडा थोराड असलेला, अंगात चड्डी आणि तारदेवच्या कापडाचं दंडकं, त्यालाही अनेक ठिकाणी लहान लहान भोकं पडलेली, ओठावर मिशांचा पुंजका, गालावर वाढलेली खुरटी दाढी, तीही पिकत चाललेली, पण अंगातली रग मात्र हत्तीच्या बळाची तशीच होती. आपल्या नवऱ्याचं हे अर्धांड रूप बघताना यशोदाला वाटायचं एखादी वेळेला आपलीच नजर मालकाला लागायची. आणि मग ती मुद्दामच आपल्या पायांच्या तळव्यांकडे पाहायची. आपल्या नजरेतून आपल्या मालकाची सुटका झाल्यासारखं तिला क्षणभर वाटून जायचं.
आत्ताही बैलगाडीजवळ येताच तिला तसंच वाटलं. नुसती बघत काय उभी राहिलीस, जरा हात लाव की, असं श्रीपती तिच्याकडे पाहत ओरडला. तशी ती भानावर आली, पुढे आली. श्रीपतीच्या हातातल्या दोरखंडाला तिनं हात घातला. बैलगाडीतला ऊस जोरानं करकचून आवळला जाऊ लागला. बघता बघता सगळ्या गाड्या भरल्या. दिवस माथ्यावर आला. भाकरी खाऊनच गाड्या जुंपाव्यात या विचारानं सगळ्या गाडीवानांच्या तांड्याची गोल पंगत जवळच्याच एका निंबाच्या झाडाखाली बसली. श्रीपतीनं भाकरीचा शेवटचा तुकडा तोंडात घातला आणि पांदीतून धुळीचा लोट उडवीत एक जीप गाडी त्यांच्याच दिशेनं शिवारात आली. ती सरळ येऊन त्यांच्या टोळी शेजारी थांबली. गाडीतून पांढऱ्या विजार शर्टातले, डोक्यावर पांढरी टोपी घातलेले, पायात कोल्हापुरी पायताना असलेले मध्यम वयाचे दोन गृहस्थ उतरले. त्यांच्या पाठीमागून खाकी कपड्यातला एक शिपाई उतरला. ड्रायव्हर तिथंच उतरून जीपजवळ थांबला. ती माणसं निंबाच्या सावलीत येत म्हणाली, टोळी कोणत्या मुलकातली आहे म्हणायची? मानदेशातली, असं एका गाडीवानानं उत्तर दिलं. तेवढ्यात त्यातला दुसरा यशोदेच्या शेजारी उभ्या असल्या नामदेवाजवळ आला. नामाचा खांदा धरून म्हणाला, पोरा शाळेला जातोस काय? नामानं फक्त मान हलवली. त्यावर तो म्हणाला, कितवीला आहेस? नामा लगेच म्हणाला, पाचवी झाली या, आता सहावीला आहे म्या. आणि आता तुझी शाळा बुडत नाही काय? बुडती की, पण काय करायचं, आई बाबा संग आलूया, फळातलं उसाचं वाडं गोळा करायचं काम करतोया, असं नामा न भीता भराभर बोलला. तसा दुसरा दाढीवाला म्हणाला, अव ते लई हुशार आहे, शाळेत पहिला नंबर असतोय त्याचा, पण काय करायचं, आमच्या आणि जनावरांच्या पोटाची आग इजवायसाठी समद बिराड पाठीवर टाकून गाव सोडावं लागतंय. यशोदेला आपल्या पोराच्या हुशारपणाचा गर्व वाटला. ती म्हणाली, माझा नाम्या खरंच लय हुशार आहे, तिची शाळा बुडती म्हणून माझा बी जीव तुटतोया, पण भाकरी पुढं कुणाचं काय चालतंय काय? हे ऐकून पहिला दाढीवाला म्हणाला, मी हरिभाऊ कांबळे गुरुजी. कांबळेंनी सर्वांना रामराम म्हटलं. कांबळेंना सर्वांनी हात जोडले. श्रीपतीनं चटकन आपल्या बुडाखालचं मोकळं पोतं काढून बाजूला टाकत म्हणाला, गुरुजी उभं का राहिलायसा, बसा की पोत्यावर. त्यानंतर गुरुजी हळूच पोत्यावर बसत म्हणाले, आम्हाला एकनाथांनी पाठवलंय. तुमच्यासारख्या पाठीवर बिराड घेऊन हिंडणाऱ्या कुटुंबातल्या पोरांचं शाळेचं नुकसान होऊ नये म्हणून अण्णांनी त्यांच्या कारखान्यावर एक साखर शाळा काढली आहे. त्या शाळेत तुमच्या नामदेवसारख्या मुलांना ती ज्या वर्गात शिकतात त्या वर्गाचं शिक्षण दिलं जातं आहे. उद्देश असा की त्यांचं शिक्षणाचं नुकसान होऊ नये एवढंच. तसं मध्येच श्रीपती म्हणाला, पण गुरुजी, पोराच्या पोटा पाण्याचं. तेव्हा गुरुजी म्हणाले, तो सर्व विषय संपलेला आहे. मुलांना तिथं कपडा लत्त्यापासून राहण्याची जेवणाची सोय मोफत आहे. काही काळजी करू नका. फक्त मुलांना आमच्याबरोबर पाठवा. आता मात्र यशोदाच्या मनाची घालमेल झाली. नामाला आपल्यापासून दूर ठेवायचं तिच्या जीवावर आलं, म्हणून ती मुद्दामच म्हणाली, ही लहानगी पोरं आमच्या कामात मदत करत्यात, त्याचा विचार करायला नको काय? त्यावर बाकीची गाडीवान मंडळी पण म्हणाली, तुमचं म्हणणं पटतंय, पण ही लेकरं आमच्या हाताखाली उसाचं वाडं गोळा करायला लई उपयोगी पडत्यात. आणि शाळा बुडतीया म्हणशीला तर गावातलं मास्तर म्हटल्यात फकस्त पोरं परीक्षेला पाठवून द्या, त्यासनी पास करायचा आम्ही बघतो. ती बी बिचारी मास्तर मंडळी लई चांगली आहेत, आमच्या कष्टाची त्यासनी बी जाणीव हाय. त्यावर कांबळे गुरुजी म्हणाले, नुसती जाणीव ठेवून काय करायचं? तुमचा मुलगा पास केला तरी त्याला पुढच्या शाळेतलं काही यायला नको का? म्हणूनच आम्ही ही साखर शाळा चालवली या. अण्णा फार मोठे सामाजिक कार्यकर्ते आहेत. गरिबांचं दुःख ते त्यांना आपलं दुःख वाटतंय, म्हणून तरी अण्णांनी हे काम तुमच्यासाठी हाती घेतलंय. नाही म्हणू नका. तुमचा मुलगा चांगला शिकला तर तुमच्या वाट्याला आलेलं कष्टाचं जीवन तो बदलू शकतो, याचाही कुठंतरी विचार करा, असं गुरुजींनी सर्वांना समजावून सांगितलं. होय नाही होय नाही म्हणत मंडळी तयार झाली. नामदेवासह त्या टोळीतली आणखीन 3 मुलं तयार झाली. लगेच एका डायरीत त्यांची नावं लिहून घेऊन कांबळे गुरुजी म्हणाले, तर मग आता यांना घेऊन जातो. गुरुजींच्या या वाक्याबरोबर यशोदासह आणखीन 2 मुलांच्या आयांचं काळीज पाझरलं. त्या म्हणाल्या, इतक्या घाईनं का नेताय पोरासने? त्यावर गुरुजी म्हणाले, तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला पत्ता देतो, पाहिजे तर तुमच्या सवडीनं तिथं अधूनमधून येऊन जावा. शिवाय अजून काही ऊसतोड टोळ्या फिरून आम्हाला अशी मुलं गोळा करायची आहेत.
त्यावर कोणीच काही बोललं नाही. तेव्हा आई पाठीमागे उभी असली सातव्या इयत्तेत शिकणारी सगुणा म्हणाली, आहे मी आपण जाऊ का नाम्या संघ? तशी यशोदा खेकसून म्हणाली, शाळा शिकून तू काय करणार आहेस? बाईच्या जातीला लई शिकून काय करायचं आहे? शेवटाला परपंचा सुटणार आहे. असं ती तिच्या अडाणी समजुतीप्रमाणे बोलली. सगुणानं आपल्या मनाला मुरड घातली. अंगावरच्या कपड्यांनिशी मुलं कांबळे गुरुजींचं बोट धरून जीपमध्ये चढली. यशोदेच्या डोळ्यांतून अश्रू दाटले. तिच्याकडे पाहत नामा म्हणाला, आय रडू नकोस, म्या शिकून लई मोठा होणार आहे. नामाच्या चेहऱ्यावर हास्य होतं. उसाच्या फळात चिपाडानं उसाच्या पानानं कापून घे दिवसभर वाडं गोळा करण्यापेक्षा जीपमध्ये बसायला मिळतं याचा त्याला आनंद झाला होता. शिवाय आपल्या बुडणाऱ्या शाळेचीही त्याला ओढ होतीच. यशोदा त्याच्याजवळ जात त्याच्या गालाचा पापा घेऊन म्हणाली, नाम्या कसल्या दगडाच्या काळजाचा झालास म्हणायचा रे, तुला काय माया बिया हाय का नाही? श्रीपतीही पुढे झाला. त्या दोघांना हात हलवून नामा म्हणाला, आहे तू आणि आबा मला लय आवडतासा, पण पण रे काय? यशोदा म्हणाली, पण त्या परास शाळा बी लय आवडते. असं नामा बोलला. जीपच्या ड्रायव्हरनं जीप सुरू केली. जीपमध्ये बसून कांबळे गुरुजींनी आपल्या साखर शाळेचा पत्ता लिहिला, कागद श्रीपतीच्या हातात दिला. जीप वळली. गती घेऊन धुळा उडवीत ज्या वाटेनं आली त्या वाटेनं पांदीला लागली आणि यशोदाच्या डोळ्यांतल्या अश्रूंना वाट मोकळी झाली. उसानं शिगेनं भरल्या बैलगाड्या पांदीच्या दिशेनं वळल्या. यशोदा व सगुणा गाडीच्या चाकावर पाय देऊन वर जाऊन बसल्या. गाडी हलताना यशोदानं नकळत वळून ऊसफळाच्या मालकाकडे बघितलं. त्याची विकारी नजर अजूनही तिच्यावर तशीच खिळून होती. मग ती मुद्दामच त्याच्या दिशेनं थुंकली आणि तोंडातल्या तोंडात पुटपुटली, आग लागू दे तुझ्या डोळ्यांना, माय बनी हायते का नाही ती? त्याच्या आविर्भावानं तोही वरामला. त्यानं तोंड फिरवलं. गाड्या पांदीतून कारखान्याच्या रस्त्याला लागल्या. आता यशोदेला नामाची हुरहुर लागली. ती मनाशीच म्हणाली, तळ हाताच्या फोडागत नामाला हळूवार जपला, लहानाचा मोठा केला. बारका असल्यापासूनच चुरू चुरू बोलायचा, घरभर पळायचा. घरासमोरच्या रस्त्यावरनं शाळेला जाणारी पोरं बघून मी पण शाळेला जाणार, मी पण शाळेला जाणार म्हणून हटून बसायचा.
नाही जायचं म्हणलं तर घरभर गडागडा लोळायचा, आरडून घर डोसक्यावर घ्यायचा. सगुना पण साळत जायची. मग एक दिवस तिच्याच पाठीमागनं नामा साळत गेला. सगुणानं त्याला पहिलीच्या वर्गात बसवला. पहिल्या इयत्तेत शेवाळे गुरुजी शिकवायला. गुरुजींनी नाम्याला नाव विचारलं. नाम्यानं गुरुजीच्या प्रत्येक गोष्टीला फाडफाड उत्तरं दिली. गुरुजी म्हणाले, पोरग लय हुशार दिसतंय, कुणाला भेट नाही, बेधडक बोलतया. नाम्याची बालबोली शेवाळे गुरुजीसनी लई लई आवडली. त्या दिवशी नाम्याला घेऊन गुरुजीच घराकडं आलं. ते म्हणाल, तुमचं पोरग लय हुशार हाय, तुमचं नाव काढणार हाय, उद्यापासून शाळेत पाठवा, त्याच्या पाठीपुस्तकांचं मी बघतो. आणि आणि दुसऱ्या दिवशी गुरुजींनीच नामाला एक अंकल्पी आणि पाटी पेन्सिल घेऊन दिली. त्या दिवशीपासनं नामाला शाळेची गोडी लागली. सगुना पाठोपाठ नामा पण शाळेची एक एक शिडी चढत गेला. कारखान्याचा भोंगा जोरानं वाजत होता. त्याच्या आवाजानं यशोदा आपल्या डोळ्यांतल्या स्वप्नातून जागी झाली. कारखान्याच्या गाडी तळावर बैलगाड्या पोचल्या होत्या. दिवसही मावळत आला होता. यशोदा व सगुना गाडीवरून खाली उतरल्या. आता त्यांचं काम झालं होतं. जनावरांसाठी आणलेलं वैरणीचं मोदळं श्रीपतीनं खाली टाकलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.